आज नाशिक ते chhatrapati sambhajinagar महाराष्ट्र शासनाच्या लाल परीने प्रवास करत असताना पूर्ण गाडी लीकेज आहे, सगळीकडून पाणी वाहत आहे, बसायलाही जागा नाहीये. आपण बघत आहात, बसायला पण जागा नाहीये, पूर्ण सीट वगैरे सगळं ओले झालेले आहे. परिवहन मंत्री स्वतःच्या मुलासाठी शाळेत जाण्यासाठी 1 कोटीची गाडी घेतात, पण सर्वसामान्य जनतेला पाण्यातच ठेवू लागलेले आहे. आपण बघा, हे महाराष्ट्र शासनाचा भ्रष्टाचार. पूर्ण गाडीमध्ये पाणी पाणी पाणी. गाडी हे का छोटं तळच वाटत आहे आम्हाला. बघा आपण, पूर्ण सीट वगैरे सगळं ओले झालेलं आहे, बसायलाही जागा नाहीये. 507 रुपये महाराष्ट्र शासन सर्वसामान्य जनतेकडून भाडे घेतात आणि पूर्ण बसेसमध्ये भ्रष्टाचार दिसत आहे. हे बघा, हे बघा, मी दाखवतोय तुम्हाला. हे बघा, पूर्ण पाणी, प्रत्येक सीट ओल्लं होतंय, बसायला जागा नाही. आपण बघा.